आता बातमी आहे नांदेडच्या किनवटमधून. माहूर तालुक्यात कापूस वेचणीचे काम सुरू असताना एका महिलेवर अस्वलाने हल्ला करून गंभीर जखमी केल्याची धक्कादायक घटना 23 डिसेंबर रोजी दुपारी सुमारे 2 वाजताच्या सुमारास बामनगुडा गोंडखेडी शेत शिवारात घडली. या घटनेमुळे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. बामनगुडा येथील लता सुरेश तोडसाम, वय 35, या महिला पती, मुलगा व एका सहकारी मजुरासोबत शेतात कापूस वेचणीचे काम करत होत्या. काही वेळासाठी पती सुरेश तोडसाम हे घरी गेल्यानंतर अचानक शेतात दबा धरून बसलेल्या अस्वलाने महिलेवर हल्ला केला. हल्ल्यात महिला गंभीर जखमी झाली. मात्र महिलेच्या आरडाओरड्यामुळे अस्वलाने जंगलाच्या दिशेने पळ काढल्याने मोठा अनर्थ टळला. घटनेची माहिती मुलाने वडिलांना दिल्यानंतर त्यांनी तातडीने शेतात धाव घेत पत्नीला सिंदखेड येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात दाखल केले. तेथे डॉक्टर BM More यांनी प्राथमिक उपचार करून पुढील उपचारासाठी माहूर ग्रामीण रुग्णालयात पाठवले. माहूर ग्रामीण रुग्णालयात डॉक्टर मंगेश नागरगोये, डॉक्टर निलेश भिलावेकर व डॉक्टर तुळशीदास शिंदे यांनी उपचार करून महिलेची प्रकृती गंभीर असल्याने पुढील उपचारासाठी यवतमाळ येथे हलविण्याचा निर्णय घेतला. डॉक्टर सत्यम गायकवाड यांच्या देखरेखीखाली 108 रुग्णवाहिकेद्वारे महिलेला यवतमाळ येथे हलवण्यात आले. दरम्यान या घटनेनंतर परिसरात बिबट्याने हल्ला केल्याच्या चर्चांना उधाण आले होते. मात्र वनविभागाच्या अधिकाऱ्यांनी हा हल्ला बिबट्याचा नसून अस्वलाचा असल्याचे स्पष्ट केले. वनपरिमंडळ सारखणी अंतर्गत येणाऱ्या दहेली बीटमधील बामनगुडा गोंडखेडी येथे मांडवीचे वनपरिक्षेत्र अधिकारी संतोष सिरसेवार यांच्या मार्गदर्शनाखाली वनपाल शहाजी डोईफोडे, वनरक्षक विशाल सोनवणे व संतोष तिळेवाड यांनी घटनास्थळी भेट देऊन पंचनामा केला. जखमी महिलेला शासन नियमांनुसार आर्थिक मदत मिळवून देण्यासाठी आवश्यक कार्यवाही सुरू करण्यात आली असल्याची माहिती वन विभागाकडून देण्यात आली. या घटनेमुळे शेतकरी व मजुरांमध्ये भीतीचे वातावरण असून वनविभागाने नागरिकांनी जंगलालगतच्या भागात काम करताना आवश्यक खबरदारी घ्यावी असे आवाहन केले आहे. Bureau report, GK news, Kinwat, Nanded.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.